त्याने रामाला वनवासात पाठवले आहे. आता भरत राजा होणार आहे. कैकई राजमाता होणार आहे. हे सगळे जरी असले तरी कौसल्या स्वतःची शालीनता ढळू देत नाही. ती विनम्रतेने म्हणते, महाराज, मी कटू शब्द बोलून तुम्हाला दुखावले आहे. मला क्षमा करा. मी जे काही बोलले ना ते अनुचित होते. पुत्रवियोगामुळे माझ्याकडून असे बोलले गेले. पुत्रवियोगाच्या 6व्या रात्री दशरथाने प्राणत्याग केला. कौसल्या सती जायचे ठरवते, पण भरताचे रामाविषयीचे प्रेम पाहून भरताच्या सांगण्यावरून ती सती जाण्याचा विचार सोडून देते. रामाचा मागोवा घेण्यासाठी भरताबरोबर कौसल्या चित्रकूटला जाते. तेव्हा सीतेला तपस्वीच्या वेशात पाहून कौसल्या खूप व्यथित होते. ती कैकईला दोष देऊ लागते. तेव्हा राम तिला समजावतो, माते, तू जाणतेस की कोणतेही सुख किंवा दुःख कायम राहत नाही. परमेश्वराच्या प्रेरणेने जगाचे कार्य चालते. प्राणी तर विवश असतो, निमित्ताला कारण ठरतो. म्हणून तू कैकईला दोष देणे योग्य नाही. शेवटी रामाजवळून उपदेश घेतलेली कौसल्या हृदयात रामाचे स्मरण करत संसारबंधनांना तोडून परमपदाला प्राप्त झाली. कौसल्येचे चरीत्र आदर्श नारीचे आहे. तिच्यातली स्री सुलभ भावना तिला कधी दुबळी करतात, पण ती त्याला वश होत नाही. ती यज्ञ करते, दानपुण्य करते, देवपूजा, उपवास, व्रत वैकल्ये करते आणि तपस्व्यासारखे जीवन घालवते. प्रेमळ अंतःकरणाची सुशील पतिव्रता कौसल्या रामायणातील एक अतिमहत्त्वाचे पात्र आहे.